स्वागत. बातमी आहे पुण्यात सुरू असलेल्या आंदोलनाची. 25 ऑगस्टला होणारी MPSCची कृषी सेवेतील परीक्षा रद्द केल्यानं शास्त्रीनगर भागात विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलंय. त्यानंतर MPSCनं ट्विट करून ही परीक्षा होणार असल्याची माहिती दिली आहे. मात्र आजही काही विद्यार्थी संघटना तिथे आंदोलन करतायत. 25 ऑगस्टला होणाऱ्या परीक्षेसाठी पदांची संख्या वाढवा अशी मागणी या विद्यार्थ्यांची आहे. या ठिकाणी पोलीस दाखल झालेले आहेत. बँकिंग परीक्षा आणि MPSCची परीक्षा एकाच दिवशी आलेली होती आणि त्या संदर्भात तोडगा काढा अशी विद्यार्थ्यांची मूळ मागणी आहे. गेल्या आठवड्याभरापासून ही मागणी आहे आणि दरम्यान याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधीनं.
गेल्या काही दिवसांपासून या मागण्या पूर्ण होत नसल्याने त्यांनी हे ठिय्या आंदोलन इकडे शास्त्रीनगर रोडवरती केलेलं आहे. आपण काही विद्यार्थ्यांकडनं जाणून घेऊयात की नक्की त्यांच्या मागण्या काय आहेत आणि त्यांच्या मागण्या पूर्ण होईस्तर हे थांबतील की नाही हे जाणून घेऊयात. दादा, कालपासून तुम्ही इथे आंदोलनाला बसले आहात, काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या हे आहेत की आताची जी राज्यसेवा परीक्षा आहे ती IBPS आणि राज्यसेवेची एका दिवशी आली आहे, ती पुढे गेली पाहिजेत आणि कृषीच्या जे 258 जागा आहेत ते मधातच ॲड झाल्या पाहिजेत. ह्याच ॲडमध्ये ॲड होऊन दोन्हीची एक्झाम एका जागी झाली पाहिजे, कारण की ते राज्यसेवेत 33 घटक येतात, हा एक त्यातलाच घटक आहे आणि ही जी परीक्षा का वेगळी हा आमचा मुद्दा आहे पहिली गोष्ट. तर आणि दुसरी गोष्ट, IBPSC केंद्र शासनाची आहे आणि MPSC राज्य शासनाची आहे. MPSCच्या धर्तीवरच केरळ आणि कर्नाटकच्या राज्याने तिथल्या राज्याच्या परीक्षा होत्या ते पुढं ढकलल्या आहेत IBPSमुळे, तर ही परीक्षा पुढं ढकलली पाहिजेत आणि शेवटची ऑब्जेक्टिव्हची एक्झाम आहे तर ही योग्यच झाली पाहिजेत, कारण की यावेळेस 3 वेळेस आयोगानं पुढं ढकलले तर ह्यावेळेस नियमानं ढकलूनच विद्यार्थ्यांना तो न्याय भेटला पाहिजे. ही एवढीच आमची रास्त मागणी आहे.
काल रात्री 1:30 वाजता MPSCने ट्विट केलं की जाहिरात जे आहे 258 जागांच्या कृषीचे जे जागा आहेत त्याचं आम्ही जाहिरात पुढच्या 2 ते 3 दिवसात देऊ. त्यांनी काही दिलासा मिळालाय का?
नाही नाही, बिलकुलच दिलासा मिळाला नाही, कारण की आम्हाला जे कृषीच्या जागा आहेत हा कृषी राज्यसेवेचा जे घटक आहे तो त्यातच ॲड होऊन आले पाहिजेत आणि एकच एक्झाम आणि एकच फ्री हा नियम लागूच झाला पाहिजे, त्यांनीच घोषित केलेला आहे. आणि हा GR ते म्हणतात की आता बदलता येणार नाही, तर हा GR सुद्धा त्यांच्याच हातांनी तयार केलेला आहे, त्यांनीच बदलून पुन्हा कृषीच्या जागा राज्यसेवेतच ॲड केल्या पाहिजेत.
नक्कीच आपल्यासोबत अजून काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याकडनं देखील जाणून घेऊयात की नक्की त्यांच्या काय मागण्या आहेत आणि किती दिवस हे आंदोलन चालेल. दादा, गेल्या काही तासांपासून तुम्ही इथे आहात, तुमच्या नक्की काय मागण्या आहेत आणि किती दिवस हे आंदोलन चालू राहील?
काल रात्रीपासून आम्ही बेमुदत आंदोलनाला सुरुवात केली. आमची पहिली मागणी होती की ही 25 ऑगस्टला जी परीक्षा होणार आहे त्याच्यामध्ये ॲग्रीच्या 258 जागा ॲड करा. परंतु आयोगानं काय खेळ केला, अर्ध्या रात्री ट्विट केला आणि म्हणे कृषीसाठी आम्ही वेगळी जाहिरात करू, पण तसं चालणार नाही. तुम्ही 25 ऑगस्टला पहा, तुम्ही IBPS आणि राज्यसेवा ह्या परीक्षा दोन्ही एकाच दिवशी आल्यात, मग तुम्हाला कळत नव्हतं का दोन परीक्षा एका दिवशी येतात? आणि IBPSनं ऑलरेडी आधी जाहिरात टाकलेली आहे ना, मग तुम्ही कसं काय असं करता? मग आमची मागणी आहे की तुम्ही कृषीसाठी जर म्हणताय की आम्ही वेगळी परीक्षा घेऊ आणि पुढच्या महिन्यात. तर आमचं म्हणणं आहे की ही 25 ऑगस्टला होणारी जी राज्यसेवा आहे ती थोडीशी पुढे टाकला एक 15-20 दिवस वगैरे, आणि त्याच्यामध्ये ह्या कृषीच्या 258 जागा ॲड करा आणि एकत्रित परीक्षा घ्या.
आपण महिला आंदोलकांकडनं जाणून घेऊयात की त्यांच्या यामागे काय भावना आहेत. ताई, तुम्ही कालपासून इथे बसलेला आहात, तुमची नक्की काय भावना आहे ह्याच्या मागे आणि काय मागण्या आहेत तुमच्या?
आयोगाने हा 2025चा एक्झामचा आहे त्याची नोटिफिकेशन काढून घ्यावं. आणि आमचं म्हणणं आहे की 2000 म्हणजे 25 तारखेला जो पेपर होणार आहे ते ओव्हरलॅप होत आहे. एक IBPS होणार आहे आणि एक MPSC होणार आहे. जे IBPSवाल्यांचे पेपर आहे ते आणि जे MPSC करतात हे दोघांनी कुठलं पेपर चूज करावं? एक म्हणजे विद्यार्थ्यांचा लॉस होत आहे आणि लाखो विद्यार्थी जे अभ्यास करतात त्या लाखो विद्यार्थ्यांचा लॉस होत आहे, हे कोण भरून काढणार? हे आयोगाने याकडे लक्ष द्यावं.
नक्कीच आपण जसं बघितलं की काल रात्रीपासून हजारोंच्या संख्येने इथे विद्यार्थी होते आणि त्यांची एक संतप्त प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळाली, कारण त्यांच्या मागण्या जरी MPSCने ट्विट केलं असलं तरी ती पूर्ण झालेली नाही आहे आणि जोवर ती पूर्ण होत नाही तोवर त्यांचं बेमुदत आंदोलन चालणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि जर पुन्हा एकदा हे विद्यार्थ्यांची संख्या वाढली तर इथे पोलिसांचा बंदोबस्त देखील वाढलेला पाहायला मिळेल. आता या सगळ्यावरती प्रशासन काय करतं हे पाहणं महत्त्वाचं राहील. NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.